व्हिडिओ काढा काय?
रस प्यायला ये म्हणलं माय.
फायनली मला सनसेट दिसला. गुड मॉर्निंग मित्रांनो, नव्या एक व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 2 दिवसापासून आपण ब्लॉग शूट करत आहोत आणि खूप लोकांचा प्रतिसाद आपल्या ब्लॉगला भेटलेला आहे आणि असाच सपोर्ट पुढं राहू द्या. आणि चला तर मग आजच्या दिवसभरातील जे काही आपलं शेड्यूल आहे, जे काही आपण मजा मौज मजा करणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आज अंबाजोगाईला जायचं एक मेन कारण होतं, ते कारण मी तुम्हाला नंतर सांगतो. हा होता माझ्यासोबत एक गबरू पट्या. ह्या गबरू पट्यासोबत रस्त्याचा आनंद लुटीत आम्ही गेलो अंबाजोगाईला. अंबाजोगाईमध्ये जाताना आम्ही असे काही फुटेज शूट केले आणि थोड्याच वेळात आम्ही अंबाजोगाईला पोहोचलो. यांना वाटलं की मी यांचे फोटोज काढतोय, पण मी व्हिडिओ काढत होतो. शेवटाला काय म्हणले पहा.
व्हिडिओ काढा काय?
थोड्या वेळानं मी ब्रेक घेतला आणि बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर आमच्या कैलास साहेबाला म्हटलं, चला मी रस पाजतो. आणि मग आम्ही रस प्यायला गेलो. तर मग आमचा हा ज्ञानेश्वर भाई या पाठीमागे येत होता. चहा पिण्यापेक्षा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रस पिलेला केव्हाही चांगला. प्यायला ये म्हटलं माय.
रस प्यायला ये म्हणलं माय. त्या आपण हाटलीवर बसत होतो, रस पित होतो.
ज्ञानू कसा हसत होता पहा. दिवसभराचं काम आवरल्यानंतर मी निघालो आपल्या गावाच्या दिशेने. सनसेट व्हायचा बाकी होता, त्याच्यामुळे मी थोडंसं घाईघाईने आपल्या सिटीच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न केला आणि पाहू शकता मला हा सनसेट, फायनली मला सनसेट दिसला आणि वाटेमध्ये मला माझा मित्र दिसला. मग त्याला घेऊन मी त्याच्यासोबत गप्पा मारत आलो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.